तुम्ही देशाचे भविष्य आहात. ज्या क्षेत्रात काम कराल तिथे सर्वोत्तम कामगिरी करून देशसेवा करा, असं आवाहन ऑपरेशन सिंदूर'मधील सुभेदार मेजर संजय सावंत यांनी केलं आहे. भोसले नॉलेज सिटी येथे विद्यार्थ्यांच्या मनात देशप्रेमाचं बीज रोवताना त्यांनी विधान केलं. भोसले नॉलेज सिटी येथे भारतीय सैन्यातील सुभेदार मेजर संजय सावंत यांचा सन्मान करण्यात आला. पाहूयात. ऑपरेशन सिंदूर या अत्यंत संवेदनशील लष्करी मोहिमेत सहभागी होत सुमारे साडेआठशे जवानांचं नेतृत्व करणाऱ्या या वीर अधिकाऱ्यांना आपल्या अनुभवातून विद्यार्थ्यांना देशभक्तीची प्रेरणा दिली. मेजर सावंत यांनी आपल्या भाषणात ऑपरेशन सिंदूरची माहिती देताना लष्करी जीवनातील शिस्त, समर्पण आणि देशसेवेची मूल्य प्रभावीपणे मांडली. या कार्यक्रमात भोसले नॉलेज सिटीचे कार्याध्यक्ष अच्युत सावंत भोसले यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन मेजर सावंत यांचा गौरव करण्यात आला. यावेळी भारत माता की जय, जय भवानी, जय शिवाजी या घोषणांनी सभागृहातील वातावरण भाव सभागृहातील वातावरण भारावून गेलं. या कार्यक्रमाला प्राचार्य डॉक्टर रमण बाणे, उपप्राचार्य गजानन भोसले, सर्व विभाग प्रमुख व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एक प्रेरणादायी, ऊर्जादायी आणि देशप्रेम जागवणारा हा कार्यक्रम विद्यार्थ्यांच्या मनात नवी उमेद आणि ध्येय निर्माण करणारा ठरला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अमर प्रभू यांनी केलं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.